हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे नरक चतुर्दशी आणि त्याचबरोबर अभ्यंग स्नान. सो माझं सगळं स्वतःचं आवरलेलं आहे. आता आता मुलांना म्हणजे आता शिवांशला वगैरे मी उठणं लावते, छान आंघोळ घालणार आहे. तर थोडीशी एक छोटीशी रील शूट करायची होती, त्यामुळे छान असा सेटअप तयार केला आहे आणि तुम्हाला ती रीलमध्ये बघायला मिळेल काय कसं केलं आहे वगैरे. सो छोटंसं तुम्हाला सध्या दाखवते मी काय बनवलं आहे. आणि आता सकाळी सकाळी आम्ही हे सगळं करून घेतो. त्याचबरोबर सगळ्यांना नरक चतुर्दशीच्या चतुर्दशीच्या आणि छोट्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर इथे ना अभ्यंग स्नान करण्यासाठी छान असं छोटंसं decoration केलं होतं आणि त्यानंतर आम्ही एक रील पण शूट केली जी तुम्हाला इन्स्टाला किंवा शॉर्ट्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सो चला इथे जे काही आपण सगळं काही जे आहेत ना decoration चं ते सगळं घरीच बनवलेलं होतं. जसं की आता हे कॅन्डल लावायचं स्टँड आहे ते आहे, त्यानंतर जी रांगोळी दिसते उलनची ती पण, अशा सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी घरी बनवल्या. त्यानंतर शि छान फोटोज काढले आणि शिवांशही तितक्या छान आणि सुंदर पोजेस देत होत्या. सो त्याचं सगळं आवरून झालं, अभ्यंग स्नान आता का त्याला घालणार होते आणि त्यानंतर म्हटलं चला बाकीच्या दिवस तर आपल्याला काम दिवस म्हणजे काम करायला दिवस पुरणार नाही.
सगळं काही म्हणजे अभ्यंग स्नान वगैरे झालं, नाश्ता झाला, जेवण बनवलं आहे आणि मशीन लावलं आहे. तोपर्यंत वरती मला हे देवघर तुम्ही बघू शकता, हे सगळं थोडंसं डीप क्लीन करायचं आहे आजच्या दिवशी. वरचं सगळं काही क्लीन करायचं आहे, फरशी वगैरे पुसून घेते, हे क्लीन करायचं आहे, पडदे लावायचे आहे, असं सगळं काही आजच्या दिवशी करते, तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
सगळ्यात पहिले तर हा रूम होता, याच रूममध्ये आम्ही लक्ष्मीपूजन करत असतो, म्हणजे देवाचाच रूम आहे, इथे झोपत वगैरे कोणी नाही. पण सध्या कॉटवरती एवढा पसारा होता ना, decoration चं साहित्य सगळं इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडलेलं होतं, त्यावरती बेडशीट बदलायचं होतं. म्हटलं ते सगळ्यात पहिले करून घेऊया, पडदे लावून घेऊया, म्हणजे कसं थोडंसं या ही रूमला छान असा लूक येईल आणि देवघर वगैरेही छान क्लीन करून घेऊया. उद्याच्या दिवशी काय करायचं आणि काय नाही असं आपल्याला होतं, त्यामुळे नेहमी तरी धनत्रयोदशीनंतर लगेच लक्ष्मीपूजन येतं आणि त्यामुळे आपली खूप जास्त धावपळ होते. पण या वेळेस ना मध्ये दोन दिवस गॅप गेल्यामुळे भरा बराच म्हणजे असा निवांत वेळ मिळतो आहे आणि त्या निवांत वेळेमुळे बरीच कामं जी आहे ना, जी उद्याची लक्ष्मीपूजनची, ती काही मला आज करून घ्यायची आहे. खरं तर आहे ना बऱ्याच लोकांनी आता तुम्ही ज्या दिवशी व्हिडिओ बघणार आहात त्याच दिवशी म्हणजे वीस तारखेला दिवाळी सेलिब्रेट केली आणि आपल्याकडे तरी एकवीसलाच दिवाळी साजरी करणार आहे. त्यामुळे मग माझं असं चाललं होतं की सगळं इथलं आधी आवरून घेऊया आणि इथं बघू शकतात सगळं काही म्हणजे देव रूम तर आवरलेलाच होता आपण नवरात्रामध्ये आणि आत्ता त्यानंतरही बऱ्याचदा पसारा वगैरे आवरला जातो, पण इथे जे देव्हारा वगैरे होता ना त्यावरती बरीच धूळ चढलेली होती आणि मग बऱ्याच दिवस झाले ते सगळं क्लीन करायचं होतं आणि तेच सगळ्या माझ्या इथे सध्या चालली होती. लायटिंग बदलू की काय असा विचार चाललेला होता.
त्यानंतर आता मागे मी लाकडी देव्हारा कसा स्वच्छ करायचा यावरती एक व्हिडिओ बनवलेलाच आहे. हवं असेल तर लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा तुम्ही जाऊनही बघू शकतात. सो इथे आता देव्हारा मी तेव्हा क्लीन केला आहे आणि माझा देव्हारा नवीन आहे, एक दोन वर्ष झाले, त्यामुळे असा खूप जास्त खराब नाही आहे. त्यामुळे मी तो फक्त सध्या पुसून घेणार आहे आणि जे काही व्यवस्थित धूळ वगैरे आहे, काही न लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या इथे करते. आणि देवाची सगळी भांडी वगैरे घासायची आहे जी पूजेला उद्या लागणार आहे, तर तेही सगळं काढून ठेवायचं होतं, जेणेकरून उद्याचा हा वेळ आहे ना तो आपला थोडासा इथे वाचणार आहे. सो चला आता फटाफट या सगळ्या गोष्टी करून घेते. थोडाफार इथे पाण्याने स्प्रे केला आणि ओल्या कपड्याने छान पुसून घेतलं. शिवांचीही मध्ये लुडबुड चालू होती. आता त्यांना सुट्ट्या म्हटल्यावर त्यांचं असंच असतं, लुडबुडच करायची कामं असतात. तसेच तर सकाळपासून फटाकेच वाजवत आहे. फटाके म्हणजे काय तर फक्त आपटी बॉम्ब दोघंजणं सध्या वाजवतात. बाकीचं जे काही आहे ते आम्ही रस संध्याकाळीही थोडंसं त्यांच्यासोबत वेळ घालवावा लागतो, त्यामुळे सुरसुरी वगैरे असं काहीतरी संध्याकाळीही वाजवणं होतंच. पण स स दिवसभर काय करणार ना, म्हणून त्यांचं असतं की आपटी बॉम्ब फोडूया आणि ते काय इझी आहे, त्यामुळे त्यांचं ते दिवसभर चालतं. सो भिंत वगैरे सगळं काही पुसून घेतलं. जे जे काही देवघराच्या खालची बाजू आहे म्हणजे फरशी वगैरे ती क्लीन केली. गणपती बाप्पा जिथं बसलेले होते तेही मला व्यवस्थित असं क्लीन करायचं होतं. तिथलं बसणं जे आसन जे आहे ते बघ हे कराय बदलायचं होतं. आता शिवांशची एवढी तिथं बडबड लुडबुड चाललेली होती ना, कारण की गणपती बाप्पा म्हटलं की तो लगेच असा येतो, जवळ हात लावतो वगैरे. मग शेवटी मी त्याला म्हटलं थांब मला इथं आवरायचं आहे. मग त्याला मी पाठवलं दुसऱ्या रूममध्ये, तो खेळत होता. सो इथे अशा पद्धतीने सगळं आवरून घेतलं आणि हे सगळं करताना बाजूला मशीन लावलेलं होतं, जे की मशीन लावल्यामुळे इकडे कपडेही वॉश झालेले होते. तो रूम सगळा साफ करेपर्यंत आता उद्याच्या दिवशी इतकी क्लिनिंग करायला जमत नाही, त्यामुळे आजच्या दिवशी ना जितकं जमेल तितक्या गोष्टी करायच्या होत्या, जेणेकरून उद्याचा दिवस थोडासा आपल्याला निवांत जाईल. कारण की उद्याही लवकर उठायचं असतं आणि बरीच कामं असतात, पूर्णावरणाचा स्वयंपाक असतो. बघूया काय होतं आहे उद्याच्या दिवशी ते. सो इथं आता कपडे बिपडे सगळं वाळत घालते आणि त्यानंतर ना वरचे दोन्हीही रूम, जिना वगैरे सगळं काही मला आज पुसून घ्यायचं आहे. उद्या मि वेळ मिळेल की नाही मिळेल, कारण की पूजेपुरतं मग तेवढं पुसणं होतं किंवा मग जिना वगैरे इतक्या बारीक सारीक गोष्टी नाही होत. त्यामुळे कितीही आपण घर प क्लीन केलं असेल, महिनाभरापासून क्लिनिंग असेल तरीही जागच्या जागी वस्तू ठेवणं, त्या ऑर्गनाईज असणं किंवा प्रत्येक वस्तू जागच्या जागी असणं, घरात पसारा नसणं, या सगळ्या गोष्टी लक्ष्मीपूजनला खूप महत्त्वाच्या असतात. कारण की लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मी घरात येते तर घर स्वच्छ नीटनेटकं असावं असं प्रत्येकाला वाटतं. सो चला, लहान मुलं असल्यामुळे वस्तू इकडच्या तिकडे होतात आणि या सगळं आजच्या दिवशी ऑर्गनाईज करून ठेवायचं होतं. त्याचबरोबर आणखी काही गोष्टी आहे. दिवाळी म्हटलं की आपल्याला छान decoration करायची हौसही असते, त्यामुळे बऱ्याच गोष्टी डोक्यात असतात. वेळ मिळेल नाही मिळेल माहीत नाही, पण जे जमणार आहे ते तर मी करतेच आणि तुमच्यासोबतही शेअर करते. जसं की मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल की लक्ष्मीची पावलं मी छान अशी डी आय वाय करून छान सजवली, जी की लक्ष्मीपूजनामध्ये मला उपयोगात येणार आहे. सो ते केलं आणि आताही अजून काहीतरी आहे डोक्यामध्ये, पण सध्या घरातली पहिली कामं आवरते आणि जो काही उरलेला वेळ आहे त्यामध्ये मग आपली आवड आपल्याला जोपासायची आहे. कारण की सणांच्या दिवसामध्ये ना झोप तर काही लागत नाही, पण काय करू आणि काय नाही या सतत गोष्टी आपल्याकडे चाललेल्या असतात. आणि आता दिवे वगैरे लावले होते, पण त्या लावल्या होत्या, त्यामुळे खाली जी काही फरशी आहे ना तुम्ही बघू शकता ती सगळं तेलकट झालेलं होतं. आणि उद्या लक्ष्मीपूजनची पूजा मोठी असते, त्यामुळे इथं सगळं पूजा मांडायची आहे, त्यामुळे हे सगळे तेलाचे डाग वगैरे घासून घेतले आणि छान फरशी ते पुसून घेते. इकडचा रूम, बेडरूम अशा सगळ्या दोन्ही रूम छान क्लीन केलं की वरतीही छान फ्रेश वाटतं. आणि अशा पद्धतीने सध्या तरी माझी क्लिनिंग चालू आहे. तुम्हालाच मधुराणीज व्लॉगचे व्हिडिओज आवडत असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, जे कोणी आपले जुने सबस्क्रायबर आहे, जे आपले व्हिडिओज बघतात त्यांना सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. त्यानंतर तुम्ही बघू शकता दोन्ही रूम छान क्लीन आहे आणि कॉटवरती जे काही आहे ते सगळं उद्याच्या पूजेचं साहित्य आणि decoration चं साहित्य आहे जे मी काढून ठेवलेलं होतं. त्यानंतर या माझ्याकडे डी आय वाय करण्यासाठी बॉटल होत्या आणि कलरच्या बॉटल आहे फॅब्रिकच्या, ज्या दोन तीन वर्षापासूनच्या आहे. म्हणजे जितकं काही मी केलं असेल ना त्या सगळ्या बॉटल मी ते सांभाळून ठेवल्या. आणि आता त्याचं कारण मी सांगते, रात्रभर मी या पाण्यात भिजवल्या होत्या जेणेकरून तो सगळा कलर फेविकॉलच्या असल्यामुळे इझिली तो निघून गेला, त्याच्यावरचा कागदही इझिली निघून गेला. आणि आता या बॉटलचं काय करायचं आहे तर या बॉटलचं मी बनवणार आहे बनवणार आहे वॉटर कॅन्डल, ज्या की खूप मस्त होतात आणि आपल्या म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी ना जितके दिवे लावू तितके कमी असतात. त्यामुळे म्हटलं चला हेही काहीतरी वेगळं यावेळेस नवीन ट्राय करूया. सो त्यामुळे मी ते करायला घेतलं. आता ह्या सगळ्या माझ्याकडे जुन्या राख्या होत्या, त्यामध्ये वेगवेगळे स्पार्कल, मणी आणि वेगवेगळे शेप्सचे, कलर्सचे होते, जेणेकरून ते खूप सुंदर दिसणार होतं.
हे मला माहिती होतं, कारण की काचेची बॉटल आहे आणि ट्रान्सपरंट असलं की ते तितकंच सुरेख दिसतं आणि त्यामध्ये पाणी घालायचं होतं. तुमच्याकडे स्पार्कल असेल तर तेही घातलं तरी चालेल. सो अशा पद्धतीने ना मी एक व्हिडिओत बघितलं होतं आणि म्हटलं या बॉटल माझ्याकडे आहे तर ट्राय करायला काहीही हरकत नाही आहे, त्यामुळे मग त्या ट्राय करायला घेतल्या. स्पार्कलही होतं, कारण की डी आय वाय करायची मला जितकी आवड आहेत ना, त्यामुळे या छोट्या मोठ्या गोष्ट वस्तू ज्या आहेत त्या मला भेटल्या की मी त्या घेऊनच ठेवते. त्यानंतर असा जाड दोरा घेतला, तो त्यामध्ये घातला. आता वरतून यामध्ये काय घालायचं आहे तेही तुम्हाला सांगते. बघू तुम्ही बघू शकता दिसायला किती सुरेख दिसत आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या बॉटल्समध्ये ना हे जे काही होतं ना मणी वगैरे स्पार्कल, आणि म्हटलं तर सगळ्या ट्रान्सपरंट कशाला हव्या, तर त्यामुळे दोन तीन कलरही त्यामध्ये मिक्स केले, जेणेकरून काय होईल काही कलरच्या होतील, काही ट्रान्सपरंट होतील आणि ज्या वेळेस ते रात्री लावू ना तर इतकं सुंदर दिसणार आहेत ना त्या कॅन्डल. तुम्ही रांगोळीमध्ये, जिन्यामध्ये, देवाजवळ तुम्हाला वाटेल तिथे लावू शकतात आणि इतकं सुंदर वाटतं ना त्या दिवशी जितके आपण दिवे लावू तितके. सो या बॉटल मला खरंच खूप उपयोगात आला. तसं तर मी टाकून देणार होते असा विचार होता आणि सहज असं बघितलं तर म्हटलं चला छान आहे. आणि इथे आमचं काम चाललेलं होतं घरामध्ये काहीतरी, सो अनु मला आवाज देत होता आणि हे सगळं चाललं होतं. त्यावेळेस शिवांश झोपलेला होता, कारण की तो झोपलेला असेल तर या गोष्टी करणं खूप सोपं आहे आणि तो जागा असेल तर या गोष्ट सोपी गोष्टही खूप अवघड होते, कारण की त्याला प्रत्येक गोष्ट इथं करायची असते. म्हटलं चला तो झोपला आहे तर या गोष्टी करून घेऊया. तर आता सगळे मणी वगैरे याच्यामध्ये टाकून झाले आणि आता कलरही मी या ठिकाणी टाकते. त्यानंतर ज्या काही कॅन्डल होत्या ना त्या इथे मी मेल्ट करून घेतल्या आणि आपल्या नॉर्मल जी पाच रुपयाला मिळते त्या मी दोन दोन कॅन्डल आणलेल्या होत्या. त्यातला दोरा बाजूला झाला आहे आणि बघू शकतात जे काही कॅन्डलचं आहे ते असं छान मिक्स झालं आहे. मी काहींमध्ये कलर भरला आहे, काहींमध्ये स्पार्कल टाकलं आणि दिसायला किती सुरेख दिसत आहे आणि पाणी टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये फक्त दोन दोन चमचे ही कॅन्डलचं जे आपण मेल्ट केले ते टाकणार आहोत आणि खाली अशी छान अशी वॉटर कॅन्डल अगदी कमीत कमी खर्चामध्ये रेडी होते आणि दिसायलाही तितकी सुरेख दिसते. आता लावल्यानंतर तुम्हाला दिसेलच की किती सुंदर झालं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि काचेच्या बॉटल नसेल तर काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. कुठलेला कुठलाही काचेचा ग्लास बाऊलमध्ये देखील करू शकतात आणि सुंदर अशा या तयार झाल्या. आता ते काम झाले, पण बाकीची घरातली कामं सगळीच होती, म्हणून दिवे वगैरे सगळं काही देवाची भांडी समया जे की मला उद्या पूजेला लागणार आहे त्या सगळ्या मी आजच्याच दिवशी क्लीन करायचं ठरवलं होतं. आजचा दिवस होता त्यामुळे या गोष्टी होत्या आणि ते पाण्यामध्ये मी निरमाच्या पाण्यामध्ये भिजत घातलं, जेणेकरून.
आणि संध्याकाळी मग फायनली फुलं आणलेली होती आणि माळा वगैरे बनवायला घेतल्या. आज मिस्टरांना वेळ होता आणि सुट्टी होती, त्यामुळे मग सगळेच माळा बनवायला बसला. तर एक नाही तर इतक्या सगळ्या माळा बनवाव्या लागतात. आणि भांडीही इथे घासून झालेली होती. संध्याकाळचे दिवे पंत्या लावल्या, जेवण आवरलं आणि त्यानंतर रात्री फायनली छोटीशी मेहंदी काढली. सो.